कोण आणि प्लीज चॅनलला व्हिजिट करा व्हिडिओ बघा. रोज कोणकोण छान छान कमेंट करतात बघायला येते आपण. छान छान कमेंट करा. चुकीचं वगैरे काय बोलू नका.
नमस्कार, अनिल वाघ यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
सर्वांनी लाईव्ह जावा, कोणी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
जर कोणी असेल तर लवकरात लवकर कुठून पाहत आहात लाईव्ह, लवकरात लवकर कमेंट करा, जेणेकरून आम्हाला समजेल
प्रकाश शेलार कुठून आहे ताई साहेब? आम्ही पुण्यातनं. तुम्ही कुठनं लाईव्ह बघताय?
कुठून पाहत आहात आपण. सोनाली मॅडम, अरे हां सोनाली मॅडम नमस्कार.
बारावाडीच्या मध्ये आमचे नातेवाईक राहतात. अरे वा,
सोनाली मॅडम कुठून आहात? नमस्कार सोनाली मॅडम. सोनाली मॅडमचा फो कमेंट येते.
छान छान छान.
आपण चॅनल चेकआउट करता का?
चला सबस्क्राईब करायला लाईक करत जावा.
रिसेंटली
काय सबस्क्राईब करणार मला सुपर चॅट करा म्हणतोय, काय काय करा म्हणतोय, नुसतं लाईक
माळेगावची यात्रा कवर केली आणि माळेगावच्या यात्रेचे व्हिडिओज मी आता सध्या सोडत आहे.
लाईक काय करायचं मला कळत नाही. आणि लाईव्हला यायचं लाईक करत जावा
तिथं लाईव्ह करण्याचा खूप मनोदय होता, परंतु
जरा बरं वाटतं.
खूप म्हणजे खूपच नेटवर्कचा इश्यू असल्यामुळं मला ना लाईव्ह काय करता आलं नाही तिथं.
प्रकाश शेलार ओके
त्यासाठी आपल्या सर्वांचं जाहीर दिलगिरी व्यक्त करतो. आणि कारण
गोष्ट मनात एक
माझीसुद्धा खूप इच्छा होती लाईव्ह तिथून करून द्यावं, पण नेटवर्कचा इतका बेकार अनुभव तिथं आला ह्यावेळेला मला, खूप म्हणजे खूप.
म्हणजे ते डी लिहायचंय बाळा, असा डी काढायचा आहे.
सोनाली मॅडम म्हणतात बोला.
कसं काढायचं?
हां बोला मॅडम, कुम कुठं कुठून आहात आपण?
असा डी काढायचा.
सोनाली शिंदे मॅडम.
तू असं केलंच नाही, हे उलटं काढलं, असा डी काढायचा. पेन्सिल व्यवस्थित
पण आत्तापर्यंत ज्या यात्रा पाहिल्या महाराष्ट्रामधील, त्यातले सर्वात मोठी यात्रा जर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, अशी जबरदस्त यात्रा मी पाहिली <clears throat> माळेगावमध्ये.
लाईव्ह चला पटापट.
आणि माळेगावच्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे इतकी अफाट तिथं गर्दी असूनसुद्धा प्रशासनाचा अगदी योग्य हस्तक्षेप किंवा त्यांचं अगदी योग्य त्यांची मांडणी किंवा प्रशासनाने केलेली लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी घेतलेली खबरदारी खूपच छान पद्धतीनं होती.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
त्यामुळं अतिशय छान वाटलं मला. तिथं जवळजवळ आठवडाभर मी होतो तिथं आणि खूपच दूर असल्यामुळं तिथं कोणी आमचं ओळखीचं पण नस नव्हतं. पण तिथं
लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा.
एका काकांनी वगैरे मला भरपूर मदत केली.
चला कमेंट करा कमेंट करा.
त्यांची तिथं टपरी होती, त्यामुळं चार दिवस मी त्यांच्यापाशीच होतो. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत या लाईव्हमध्ये. आपण कुठून आहात कमेंट केल्याशिवाय मला बोलता येणार नाही. आपल्या या चॅनलला जे पडणारे Videos आहेत ते आपण जरूर चेकआउट करत जा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईक करा, लाईव्हला लाईक करत जावा.
लाईक जर आले तर मला बरं वाटेल.
समाधान काय तुम्हाला शॉप कर.
सोनाली मॅडम, तुम्ही आहात का आता लाईव्हला? असाल तर कमेंट करा. सोनाली शिंदे मॅडम. तिथं गेल्यावरती मला पुढं जायला मिळत नव्हती मला जागा, तर मग ते माझे पी आय मित्र आहेत त्यांना कॉल केला, मग त्यांनी मदत केली आणि त्यानंतर मला पुढं जायला भेटला जागा. त्यासाठी पी आय साहेब धनाजी देवकर यांचं मनपूर्वक आभार. कुठून कुठून पाहत आहात लाईव्ह, जरा मला कमेंट केलं तर बरं होईल.
होय.
कमेंट जेवढ्या येतील तेवढ्या बरं होऊन जाईल आम्हाला. सोनाली मॅडमनीच कमेंट केली आत्तापर्यंत. आपण सुद्धा जर कमेंट केली तर बरं होईल. <clears throat> सगळ्यांना ऐकू वगैरे येते का?
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावा.
कुठून आहात लवकर लवकर सांगा मला.
जे कोणाचं नवीन चॅनलला सबस्क्राईब करा.
जर लाईव्हला नवीन असाल तर लवकरात लवकर मला कमेंट करा कुठून आपण पाहत आहात, कारण
हॉर्लिक्स प्यायचं आणि गप
बऱ्याच दिवसानंतर लाईव्हला आलेलो आहे.
कडक
आता फ्री टाईम भेटला आहे म्हणून लाईव्हला आलेलो आहे आपल्या सर्वांशी गप्पा मारण्यासाठी. आपण सर्वांनी कमेंट कराव्यात.
चवळी.
अरे बापरे, एवढे लगेच गेले लाईव्हच्या.
नऊ लोक लाईव्हला आहेत, नऊ लाईक्स येणं गरजेचं आहे.
काय म्हणतोय कविता, इकडचं तिकडे, तिकडचं इकडे. दीदीची कविता आहे ती, तुझी आहे का?
आपल्या सर्वांना विनंती आहे, लाईक डन करा. If you like that video then I will encourage. लाईव्हला आपण कोण आहात? आतापर्यंत तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडतात लोककलेच्या बाबतीतल्या,
चला, कोणी काही मेसेजेस करा ना, कोणी काही बोला ना.
तर त्या सांगू शकता आपण.
आम्ही करतोय लाईव्ह बंद आता. भेटूया नेक्स्ट लाईव्ह मध्ये. देणार लाईव्ह.
सोनाली शिंदे मॅडम आहात का गेल्या?
वाचल्यात ना.
सोनाली मॅडमचं एकतरी कमेंट आली निदान आपल्या सर्वांची कोणाचीही आलेली नाही.
सगळ्यांना bye bye, good night, sweet dreams, take care, शुभरात्री,
आपण सर्वांनी कमेंट करावी अशी नम्र विनंती.
बाय. हा, आमच्या बाळाची पावर. अयो अयो अयो, हात दुखला दुखला. चला, सगळ्यांना गुड नाईट.
Good night, bye bye. उद्या भेटूया.
उद्या भेटूया, बाय.
अप्पू काय करायला लागलायस इकडे?
हॅलो,
हो, चांगले व्ह्यूज झाले. नऊ सबस्क्रायबर
काय झालं?
बस बस.
पण भेटले.
आया. आमचं बघा कार्टून. तुझं नाव काय?
मुरत राजा आणि वाघ.
काय केस केलं अशी?
थांबा, घेऊन येतो केसे.
इकडे ये.
थांबा की.
थांबा घेऊन येतो केस आहे. आता केस कुठं आणाय चाललाय?
केस नव्ह कंगवा. तुम्ही पण काय केस म्हणताय?
कंगव्याला केस म्हणते. वन भिडू पेड़ लगाओ. <laughs> पेड़ लगाने की ज़रूरत है अभी, क्योंकि ग्लोबल वार्मिंग हो रहा है. वन I sixty आपका बहुत बहुत स्वागत है. और हाय किस करून आलो बे? <laughs> आणि काय करतोय?
काय ना
फर्स्ट फर्स्ट लाईक डन झालेला आहे. मनपूर्वक धन्यवाद कोणी ज्यांनी लाईक केलेला आहे त्यांना.
होता तर
तसं काय बरं ते नव्ह, तुझ्या शाळेत क- कुठलं गाणं ते शिकवलं होतं ते बोल की.
एक मोठा भोपळा आकाराने वाटोळा, त्यात बसली म्हातार.
हम्म, हम्म. इकडं बघून एक व्यवस्थित बोलायचं बाळा.
थोडा मोठा भोपळा आकानानी वातोडा, त्यात बसली म्हातारी, म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केले लाडू, लाडू झाले खट्ट, म्हातारी झाली लट्ट, भोपळा फुटला भट्ट.
हां. हं, हं. अरे वा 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 वा.
आणि दुसरं गाणं पण आहे.
थांबा थांबा, त्या ह्या ह्यांना विचारूया तुम्हाला कशी वाटली माझं कविता.
हा, त्यातच बोलतोय. दोन दोन होती अंडी.
थांब की, यांना पहिला विचारू कशी होती, अं, मग त्यानंतर आहे का नाही, अं, मग ते म्हटले व्यवस्थित होते तर मग दुसरं म्हणायचं. ओके.
हम्म.
विचार कशी वाटली माझी कविता असे विचार.
कशी वाटली माझी कविता?
कवित नाही, कविता.
कविता माझी कशी वाटली?
माझं गाणं गाणं म्हण.
माझे गाणं कसे लागलं?
कसं लागलं नाही, कसं वाटलं?
अ, दोन अंडी.
थांब किती काय म्हणतायत बघू, कोणाला आवडली का नाही आवडली. कोणी कमेंटच करणार आले रे, म्हटलं कोणाला आवडली आहे का नाही.
थांबा, मग तर मी सगळे गाणं बोलल ना तरी ना.
तर येणार काय?
हे बघा, हे बघा वरती मेसेज आलं होतं खाली आता.
काय मेसेज आला होता कुठं आहे?
बघ, हे बघा, हे बघा आलं.
विजय राऊत काकांचं हाय म्हणाले, हाय म्हण.
हाय.
माझं गाणं कसं वाटलं म्हणून.
माझे गाणं कसं वाटलं?
सचिन बसवंते, राम राम.
दोन हो ओ, हे बघ, हे बघ, चिल्ली पिल्ली, चिल्ली पिल्ली, हे चिल्ली पिल्ली आली.
सचिन साहेब नमस्कार. <laughs> चिल्ली पिल्ली आली बाई.
हा, हे बघ खाली. तुम्ही तोल तोल केलंय ना?
हम्म. <laughs> सचिन बसवंते साहेब काय म्हणताय? खूप दिवसातून अं, आज वेळ भेटला.
मम्मीचा मेसेज करा की.
हम्म, आहे ना का मस्त होते पिल्लू.
मम्मीचा मम्मीचा मेसेज वाचलं.
हम्म, हम्म. मग सचिन काका आहे, काय म्हणते बा सचिन काका?
आपण कुठाय कुठाय?
सचिन बसवंते आहेत नव्ह का, मिलिटरीत आहेत ते.
हे म्हणे ताई हाय.
हां, मिलिटरीत आहेत. मिलिटरी म्हणजे माहिती आहे का तुला?
माझी मुलगी.
मिलिटरी म्हणजे मुलगी नाही येडे, म्हणजे म्हणजे फौजी.
Share, subscribe.
मला गाणं.
बरं, दुसरं गाणं कोणतं?
हा दुसरं गाणं आहे. थांबा.
हां.
दोन होती अंडी, त्याला वाजले थंडी, त्यात लागले वाजायला, अंडी लागली नाचायला, मस्त मस्त टक्कर झाली, दोन्ही अंडे फुटून गेले. आईने केले आपले मस्त, मुलांनी केले खाट फक्त.
अरे बाप,
आता दुसरं गाणं आहे.
छान छान म्हणते की रे.
दुसरं गाणं.
चिल्ली पिल्लीचे हेच कौतुक, किती निरागस, किती क्यूट.
आता हे बघा दुसरं गाणं.
<laughs> ते काय म्हणतात बघ, चिल्ली पिल्लीची हेच.
आता बघा, आता बघा दुसरं गाणं.
हां हां.
हे बघ मम्मीचा मेसेज.
चॅनलला सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छान पिल्लू, नाईस म्हणतात बघ काका, सचिन काका म्हणतात. आता दुसरं गाणं कोणतं?
थांबा.
हां, आठवतोय आठवतोय का?
अहो जरा दोन मिनिटं येणार का?
थांबा आता.
झोप गेलंय.
आ आरवे दोन, कातीचे तीन, कायला चार, बो गोताचे बोताचे शिंगे पाच सात, उलटे ती सहा, बुडाचे शिंगे पाच सात, उलटे ती सहा.
लय वेळ बसले ना. देऊ काय तेवढा?
संपलं.
काय वाटत ती म्हणतीस?
सुरुवातीपासून बोलू.
हां हां, सुरुवातीपासून.
हे इथूनच चालू होते, इथून सुरुवातीपासून.
हां हां हां.
राईट.
<laughs>
मी स्टँडच द्यायला आले तुम्हाला.
काय करतेस? स्टँड.
राईट.
बाळ झोपलं होय?
बाळ झोपलं, तिला शाळेला जायचं आहे उद्या.
मी आहे.
ए गपकी गप्प.
मी वरती चढतो हे का? हे बघा, वरती चढलो.
हे काय सचिन काका काय म्हणतात बघ. अबे सम माझ्या सोना, हेच कॉन्फिडन्स आहे पिल्लू, कॉमे कॅमेरा यूज करायचे. Thank you one, thank you very much.
Thank you very much.
Like करा,
लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा. <laughs> या मालकीन बाई, बसताय का?
मालकीन नको म्हणू, मम्मी बोला.
मग मग मी बोलू? लव यू बेटा, गुड नाईट. गुड नाईट म्हण.
Good night.
बाबू सरळ बस,
आपू सरळ बसा खाली.
सरळ बस. दीदी झोपल्या ना, दंगा करू नको, झोपू दे तिला.
सर तिकडे.
तर
जरा आवरून घेते ना.
मग तुमच्या मांडीवर घ्या, तुमच्या मांडीवर.
हम्म. मांडीवर हा. आता सोडत नसते मी.
आता थांबा.
पाडशील.
पडल मोबाईल नीट जरा बाळ.
मला पहिलं इथं बसू दे.
सरळ बस. हं, काय म्हणणार? काय म्हणणार आहेस? हं?
कोणच नाही येते ते काय बोलू? कोणच नाही येत.
तुमची मॅडम काय म्हणते? होय.
लवकर या की लाईफला.
आलेत की सगळे?
कुताय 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 सगळे
आहेत ना, होईल काय दिसतात आता काय सात लोक आहेत दिसतात.
होय, हे बघा हे बघा, हे आले.
हां.
तिथे मी होत.
अरे
हे बघा हे बघा.
बारा झाले. कोण कोण कुठून कुठून बघताय लाईव्ह?
कोण कोण कुटुंब बघतंय लाईफ?
लाईफ नव, लाईव्ह.
लाईफ
लाईफ नव, लाईव्ह लाईव्ह.
लाव.
केस काटली पण ना आला घ्या.
तर बघ.
तर बघ.
वरच गप्पस की.
हरकत की गुंप बस नाही तर आता तुला खातोच आता खात.
ते ती
बस कर, चल.
ए, तुझी ती पेन्सिल आणि इकडे चल.
आणि तो
गेला बाबा एकदाचा.
दे ते, थांब जरा.
डोक्याला लय ताप देत.
पेन्सिल ठेवू ठेव.
बाकी काय म्हणता?
हॅलो.
बाळकृष्ण पिंगळे, तुम्ही कुठून बोलता?
आता कसं लावलं काय फोन?
सध्या मी पुण्यातून बोलतोय साहेब.
काय झालं, आलं का नाही काय?
चार्जिंगला काय झालंय? ओके. सध्या पुण्यातून बोलतोय, तुम्ही कुठून आहात बाळकृष्ण साहेब? लाईक करा लवकर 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 लाईक करा. दिल चाहे दिल जान चाहे तो प्यार दो, प्यार दो, दूर. कोण कोण आहे लाईव्हला? कुठून कुठून सर्वजण बोलतायत? लवकर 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 लाईक करा यार, लवकर लवकर बोला, कमेंट करा लवकर. You talk with me. Narodi Ambegaon, अरे वा, नारोडी आंबेगाव. आंबेगाव म्हणजे पुणे जिल्ह्यातलं आंबेगाव का? अकरा लोक आहेत, अकरा लोकांची अकरा कमेंट येऊ देत की कुठून बोलताय आपण.
अकरा लाईक पण येऊ देत. कमेंटच काय म्हणताय सर?
नाही, लाईक ज्याला आवडतं तो लाईक करतोच. लाईक करण्यासाठी त्यांना आवडावं लागतं, पण कमेंट करायला काय आवडायची गरज नाही.
बोलल्यावरच आवडणार ना.
तुमचं सर्वांचं फेवरेट म्युझिक कोणतं आहे? सर्वांचं फेवरेट म्युझिक आत्तापर्यंत कोणतं आहे सांगा लवकर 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 उत्तर द्या. Your favourite music video of all times. सर्वांचं कोणी कोणी उत्तर द्या लवकरात लवकर. कोणतं आहे सर्वांचं म्युझिक फेवरेट? कसला सर्वांचं फेवरेट म्युझिक व्हिडिओ मी क्वेश्चन अँड आन्सरला टाकलंय, सर्वांनी त्याला रिप्लाय द्या. कोण आहे, कोणता आहे? बरं, तुम्हाला एक सांगायचं, इंस्टाग्रामला सुद्धा मी माझं काढलं आहे पेज, marathifolks, marathifolks इंग्लिशमध्ये M A R A T H I F O L K असं तिथे. तर तिथं बैलगाड्या शर्यत वगैरे त्याच्या व्हिडिओ वगैरे आपण पोस्ट करत असतो, तर फॉलो करा त्याला नक्की. कुठून आहात, कुठून बोलताय? सोनाली शिंदे गेले का तुम्ही?
जाए तो प्यार तो. सगळे बोर व्हायला लागले काय? अरे यार, बोर होऊ नका रे दावा. लवकर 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 चालू करा. कमेंट करा, त्याशिवाय मला काही बोलता येणार नाही. अदरवाईज मला बंद करावं लागेल. उगाच तुमची वाट पाहण्यात अर्थ नाही. जर तुम्हाला बोर होत असेल तर वेळ न घालवलेलं बरं. सर्वांना बोर होत आहे I think. चला, लाईव्ह बंद करू का? सर्वांनी अनुमती द्यावी लाईव्हला बंद करण्याची. लाईव्ह बंद करतो आता आम्ही. लाईव्ह बंद करू का? सर्वांनी एकदा सांगा कमेंटमध्ये. चला, लाईव्ह बंद करू का? Okay, bye. तुम्ही I think bore झालेलं दिसतंय. लाईव्ह बंद करतो आपण. चला, बाय बाय. धन्यवाद सर्वांना.